नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महारविवारच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सावनी कोळींच्या घरी येत सागरच्या हातावर पेपर ठेवत म्हणते, ॲग्रीमेंटमध्ये ठरवल्याप्रमाणे लिहिल्याप्रमाणे आता आदित्यची कस्टडी जर तुमच्याजवळ असेल तर यापुढे सई माझ्यासोबत राहणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकते, परंतु सावनी सईचाही विचार न करता सईला तिथून घेऊन जात असते. आता मुक्ता थांबवण्याचा प्रयत्न करते, परंतु सावनी मात्र सईचा हात पकडून तिला घेऊन जात असते. त्याचवेळी सई आता सावनीच्या हाताचा चावा घेत मुक्ताकडे धावा घेते आणि धावतच जाऊन मुक्ताला बिलगते. मुक्ताचेही अश्रू अनावर होतात. तर त्यानंतर आता सावनीला मात्र धक्काच बसतो. परंतु मुक्ता आता सावनीला प्रत्युत्तर करत म्हणू लागते, तुझ्या या कागदाचा तुकडा माझ्या या काळजाचा तुकडाला कधीही माझ्यापासून दूर करू शकत नाही. आता मुक्ता या सगळ्यातून कशाप्रकारे मार्ग काढेल आणि सई आणि आदित्यची कस्टडी मुक्ता आणि सागरकडे कशाप्रकारे येईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.